नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सीईटी सेलच्या माध्यमातून दरवर्षी BSc नर्सिंगची प्रवेश प्रक्रिया राबवली जाते. यावर्षी सुद्धा BSc नर्सिंगची जी प्रवेश प्रक्रिया होती ती ऑलरेडी सीईटी सेलकडनं राबवली गेली होती. 3 राऊंड झाल्यानंतर इन्स्टिट्यूट लेवलच्या राऊंडचं सुद्धा शेड्यूल आलेलं होतं, परंतु अनेक कॉलेजेसमध्ये BSc नर्सिंगच्या सीट ह्या रिक्त आहेत. त्यामुळं परत एकदा नवीन शेड्यूल जे आहे ते सीईटी सेलनं जाहीर केलेलं आहे. काल सायंकाळी हे शेड्यूल आपल्याला सीईटी सेलच्या नर्सिंगचं जे ऑप्शन आहे आपलं त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत होतं. आता BSc नर्सिंगच्या पुढच्या टप्प्यामध्ये जे उर्वरित सीट्स आहे ते भरण्यासाठी परत एकदा रजिस्ट्रेशन प्रक्रिया ओपन केली जाणार आहे. आता या रजिस्ट्रेशन प्रक्रियेमध्ये किती पर्सेंटाईल मार्क्स असणारे मुलं अर्ज करू शकतील याबाबत सध्या तरी संभ्रम आहे, कारण बऱ्याचशा मुलांनी BSc नर्सिंगची परीक्षा दिली होती, परंतु त्यांना मार्क्स कमी आले होते, त्यामुळे ते रजिस्ट्रेशन करू शकले नाही. आता नव्यानं जे रजिस्ट्रेशन प्रक्रिया ओपन होणार आहे त्यामध्ये सुद्धा कुठेही कट ऑफ डाऊन झाला आहे, त्यामुळे बाकीच्या मुलांना रजिस्ट्रेशन करता येईल अशी गाईडलाईन नाहीये. तुर्तास फक्त जे क्वालिफाईड मुलं असतील त्यांना रजिस्ट्रेशन हे ओपन झालंय असं आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल. अर्थात रजिस्ट्रेशन प्रक्रिया सुरू होण्यासाठी थोडासा वेळ आहे, त्यामुळे होऊ शकतं कदाचित त्याच्या अगोदर सीईटी सेलकडनं कट ऑफ कमी झाल्याची न्यूज सुद्धा येऊ शकते आणि मग कमी मार्क्स असलेल्या मुलांना सुद्धा नर्सिंगसाठी रजिस्ट्रेशन प्रक्रियेत भाग घेता येईल आणि ऍडमिशनसाठी प्रयत्न करता येईल. आता आपण नेमके शेड्यूल काय ते बघूया. एकूण 2 राऊंडच्या संदर्भाने हे शेड्यूल आहे. एक तर कॅप राऊंड 5 आणि इन्स्टिट्यूशनल लेवल राऊंड, म्हणजे 2 राऊंडचे हे एकूण शेड्यूल आहे. आणि या ठिकाणी रेफरन्सेस दिलेले आहे Indian Nursing Council notification dated 20/9/2024. आता या ठिकाणी काही ज्या आहेत इंडियन नर्सिंग काउन्सिलच्या संदर्भात दिल्या आहेत. In the view of extended last date of admission, the office received request from the candidates regarding new registration and further cap round for admission to vacant seats. The competent authority has decided to allow registration of eligible candidates who have appeared in MS BSc Nursing CET 2024 as per the schedule given below. जसं मी अगोदर सांगितलं, जे पात्र विद्यार्थी आहेत, जे कुठल्याही कारणास्तव ज्यांचं BSc नर्सिंगचं रजिस्ट्रेशन मिस झालं, त्या सगळ्या मुलांच्या संदर्भानं ही रजिस्ट्रेशन प्रक्रिया परत एकदा नव्यानं ओपन होत आहे. आता या ठिकाणी only registration and submission of cap round CAP application form.
आणि एक ॲडिशनल मुद्दा दिला, candidate who have already registered need not register again. ज्या मुलांनी ऑलरेडी रजिस्टर्ड केलेलं आहे त्यांना परत रजिस्ट्रेशनची रिक्वायरमेंट नाही आहे. रजिस्ट्रेशन असणार आहे 27/9/2024 ते 2 ऑक्टोबर 2024, म्हणजे जवळजवळ 6 दिवसाचा कालावधी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. Payment of registration fee non refundable, यासाठी सुद्धा एक दिवस परत ॲडिशनल दिलेला आहे 3 तारखेपर्यंत. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे publication of combined merit list. यापूर्वी रजिस्टर्ड आहेत परंतु ॲडमिशन मिळालेलं नव्हतं किंवा ज्यांनी कॉलेज मिळालेलं नाही आहे ते मुलं प्लस नव्यानं रजिस्टर्ड होणारे मुलं यांची कंबाईन प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट ही आपल्याला 4 ऑक्टोबरला पाहायला मिळेल. त्याच दिवशी सीट मॅट्रिक्स सुद्धा उपलब्ध होईल आणि ऑनलाईन प्रेफरन्सेस भरण्यासाठी 5 तारखेपासून 9 तारखेपर्यंत या ठिकाणी वेळ दिलेला आहे. म्हणजे बऱ्यापैकी चांगला कालावधी इथे सुद्धा चॉईस फिलिंगसाठी उपलब्ध आहे. आणि जे मुलं या BSc नर्सिंगच्या कॅप राऊंड 5 मध्ये चॉईस फिलिंग करतील त्यांना मेरिट बेसिसवर सीट अलॉटमेंट होईल आणि त्याची सिलेक्शनची लिस्ट ही आपल्याला 10 ऑक्टोबरला आलेली दिसेल. आणि ज्या मुलांना या राऊंडमध्ये 5व्या राऊंडला ॲडमिशन मिळेल त्यांनी 11 तारखेपासून 16 तारखेपर्यंत संबंधित ठिकाणी जे ते ॲडमिशन घ्यायला जायचं आहे. एक तारीख त्या ठिकाणी वगळलेली आहे, ती म्हणजे 12 ऑक्टोबर. नेमकं काहीतरी रिझन असेल त्या दिवशी, ते तो एक दिवस सोडून बाकीच्या दिवशी जे ते संबंधित कॉलेजला जाऊन विद्यार्थ्यांना ॲडमिशन घेता येईल. आता त्यानंतर हे झालं आपलं कॅप राऊंड 5 बद्दल. त्यानंतर इथं टेबल नंबर 2 दिलेला आहे, schedule for institutional level round. जर या राऊंड नंतर 5व्या राऊंड नंतर सीट्स रिक्त राहिल्या तर खाली पहिलं तर last date to cancel the BSc nursing admission, म्हणजे जर एखाद्याला प्रवेश रद्द करायचा तर 16 ऑक्टोबरपर्यंत त्याला करता येईल. त्यानंतर publication of seat matrix 17 October. The eligible desired candidate must apply in person any person to the respective college, म्हणजे विद्यार्थ्यांनी प्रत्यक्ष कॉलेजमध्ये जाऊन अर्ज करण्याची तारीख, पर्सनली जाऊन किंवा नातेवाईकाला पाठवून रितसर फॉर्म भरून तिथं अर्ज करायची तारीख 18 ऑक्टोबर ते 21 ऑक्टोबर. यानंतर त्या ठिकाणी एकूण 3 प्रकारच्या लिस्ट कॉलेजकडनं पब्लिश होतील. एक जनरल मेरिट लिस्ट असेल, दुसरी कोटा वाईज मेरिट लिस्ट असेल आणि तिसरी सिलेक्शन लिस्ट असेल आणि याही व्यतिरिक्त एक वेट लिस्ट असेल सेपरेट. म्हणजे 4 प्रकारच्या लिस्ट आपल्याला कॉलेजच्या नोटीस बोर्डवर आणि कॉलेजच्या रिस्पेक्टिव्ह वेबसाईटवर पाहायला मिळतील. त्याची तारीख आहे 22 ऑक्टोबर. यानंतर फिजिकली जॉईन, ज्या मुलांचं सिलेक्शन यादीत नाव येईल त्यांनी 23 तारखेपासून 25 तारखेपर्यंत संबंधित ठिकाणी जाऊन ॲडमिशन घ्यायचे. Candidates can pay by cheque or holidays to be replace by with DD on next day. म्हणजे ॲडमिशनच्या दिवशी सगळे ओरिजिनल डॉक्युमेंट्स आणि फीज जी आहे ती चेकद्वारे देता येईल जर बँक चालू नसेल तर, आणि जेव्हा बँक चालू आहे तेव्हा तुम्हाला तो चेक बदलून DD त्या ठिकाणी सबमिट करता येईल. त्यानंतर जे मुलं publication of join candidate list, ज्यांनी जॉईन केलं त्यांची लिस्ट, आणि जर काही शिल्लक राहिल्या सीट्स तर त्यात सिलेक्शन लिस्ट 2 जे वेटलिस्टेड कॅन्डिडेट आहे त्यांच्याकडनं त्यांच्यामधून, आणि परत एक वेटलिस्टेड कॅन्डिडेटची सेपरेट लिस्ट ही नोटीस बोर्डवर 25 ऑक्टोबरला पब्लिश होईल. यानंतर 26 ऑक्टोबरपासून 28 ऑक्टोबरपर्यंत सिलेक्शन लिस्ट 2 मध्ये ज्यांचे नावं येतील त्यांनी ॲडमिशन घ्यायचे. त्यानंतर स्टील जर काही सीट्स उपलब्ध राहिल्या तर 28 तारखेला सायंकाळी 6:30ला लिस्ट पब्लिश होईल परत. आणि या विद्यार्थ्यांना ॲडमिशनसाठी 29 तारखेपासून 30 तारखेपर्यंत वेळ आहे. येथे सुद्धा ओरिजिनल डॉक्युमेंट द्यावे लागतील, चेकद्वारे पेमेंट चालेल, नंतर तुम्ही DD देऊन रिप्लेस करू शकता. आणि आता फायनली जर तरीही सीट्स उपलब्ध राहिल्या तर रेसिड्युअल व्हॅकन्सीमध्ये जो उपलब्ध आहे त्याला ॲडमिशन या तत्वावर जे तर 30 तारखेला सायंकाळी 6:30 वाजता ॲडमिशन कंप्लीट होतील आणि 31 तारखेला सकाळी 1 वाजेपर्यंत रिपोर्टिंग करायचं आहे रेसिड्युअल व्हॅकन्सीमध्ये. आणि त्याच दिवशी जी ती ही कट ऑफ डेट असेल BSc nursing 2024-25च्या संदर्भाने. तो एक अगदी डिटेल शेड्यूल या नोटीस नंबर 17मध्ये आपल्याला पाहायला मिळते. तर ज्यांना BSc नर्सिंगला प्रवेश घ्यायचा आहे, ऑलरेडी रजिस्ट्रेशन केलेलं नव्हतं किंवा रजिस्ट्रेशन केलं आहे, ॲडमिशन मिळालेलं नव्हतं, अशा दोन्ही विद्यार्थ्यांनी जे तर या प्रोसेसमध्ये त्यांना जाता येईल. फक्त एक महत्त्वाचा विषय, ज्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं होतं अगोदर त्यांना परत रजिस्ट्रेशन नव्यानं करायची गरज नाही, आणि ज्यांनी यापूर्वी रजिस्ट्रेशन केलेलं नाही आहे त्यांना परत एकदा नव्यानं रजिस्ट्रेशन करण्याची संधी CET सेलनं उपलब्ध करून दिलेली आहे. सो एक अतिशय महत्त्वाची अपडेट BSc नर्सिंगच्या ॲडमिशनच्या संदर्भाने आपल्याला मी या ठिकाणी शेअर केलेली आहे. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.